सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 486. धाव घालियाये आता पाहतीस काही, धाव घालियाये आता पाहतीस काही, धीर नाही माझे पोटी झालो वियोगे हिंपोटी, धीर नाही माझे पोटी झालो वियोगे हिंपोटी. करावे शीतळ बहु झाली हळहळ, करावे शीतळ बहु झाली हळहळ, तुका म्हणे डोये कै ठेवीन ये पाये, तुका म्हणे डोये कै ठेवीन हे पाये. धाव घालियाये आता पाहतीस काही, धीर नाही माझे पोटी झालो वियोगे हिंपोटी. अर्थ महाराज धावा करतात, विठाबाई आई पाहतेस काय, धाव ये, धावत ये, माझ्या पोटी धीर नाही, वियोगाने मी खिन्न झालो आहे, मला अतिशय ताप होतो आहे, तो शांत कर. मी माझे डोके तुझ्या पायावर कधी ठेवीन असे मला झाले आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 487. तुम्हा ठावा होता देवा माझे अंतरीचा हेवा, तुम्हा ठावा होता देवा माझे अंतरीचा हेवा, होती कशाने सुटका तरी हे वैकुंठ नायका, होती कशाने सुटका तरी हे वैकुंठी नायका. नसते सांभाळिले जरी तुम्ही आश्वासिले, नसते सांभाळिले जरी तुम्ही आश्वासिले, तुका म्हणे कृपाळुवा बरवा केला सावा धावा, तुका म्हणे कृपाळुवा बरवा केला सावा धावा. तुम्हा ठावा होता देवा माझ्या अंतरीचा हेवा. अर्थ महाराज देवाजवळ बोलतात, अहो देवा, माझ्या अंतरात जी हाव आहे ती तुम्ही जाणता. हे वैकुंठनायका, माझी सुटका कशाने होईल? तुम्ही जर माझा सांभाळ केला नसता तर माझी सुटका झालीच नसती. हे कृपाळू देवा, माझी सुटका करण्यासाठी तुम्ही धावाधाव केलीस हे फार बरे झाले. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 488.
देऊ ते उपमा आवडीने पुरुषोत्तमा. देऊ ते उपमा आवडीने पुरुषोत्तमा. पाहता आकाशा तू सारिखा तीही लोकांच्या जनका. पाहता आकाशा तू सारिखा तीही लोकांच्या जनका. आरुष हे वाणी गोड करुणी घेता कानी. आरुष हे वाणी गोड करुणी घेता कानी. आवडीने खेळे तुका पुरवावे सोडे. आवडीने खेळे तुका पुरवावे सोडे. देऊ ते उपमा आवडीने पुरुषोत्तमा. देऊ ते उपमा आवडीने पुरुषोत्तमा. अर्थ देवाला उद्देशून महाराज म्हणतात, तुला कोणतीही उपमा दिली तर हे पुरुषोत्तमा, ती लागू पडत नाही. हे त्रैलोक्यनायका जनका, तू कशासारखा आहेस हे पाऊस जाता कळत नाही. माझी वेडी भावडी भाषा तुम्ही गोड मानून ऐकता, त्यातच मला धन्यता आहे. तुमच्या आधाराने मी आनंदाने राहतो. माझे लाड तुम्हीच पुरवावे. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.